हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pooja's smart life चॅनलवरती. तर आज असा छान पाऊस पडत होता आणि तेवढ्यात मला आठवलं की चला आज तुमच्याशी वेगळ्या विषयावर काहीतरी बोलूया. तर म्हटलं चला आज बोलूया तुमच्यासोबत. तर आपल्याविषयी कोण काय बोलतं याच्यावर आपलं म्हणजे वागणं डिपेंड असतं का? किंवा आपल्याविषयी जर कोणी चांगलं बोललं तर आपल्याला बरं वाटतं, आपल्याविषयी कोणी जर वाईट बोललं तर आपल्याला वाईट वाटतं. पण असं का? बारा महिन्याच्या नंतर वर्ष बदलतं, तीस दिवसाच्या नंतर महिना बदलतो आणि सात दिवसाच्या नंतर आठवडा बदलतो, रात्रीनंतर दिवस येतो आणि प्रत्येक दिवस ही प्रत्येक म्हणजे आपली नवीन जन्म असतो. तर आपण का आपल्या नवीन दिवसाला आपल्या मनासारखं का नाही जगू शकत? एका नवीन दिवसाच्या सुरुवातीला जर दररोज आपण तेच विचार केला की माझ्यासोबत हे काय झालं आहे, भूतकाळामध्ये कोणी काय केलं आहे, हा जर विचार आपण सारखा सारखा आठवत राहिलो तर आपण कधीच आपल्या लाईफला एन्जॉय करू शकणार नाही. सारखं सारखं तेच तेच बोलल्याने तीच निगेटिव्हिटी, तेच एखाद्या विषयीचा राग आणि जे आता आपल्या लाईफमध्ये चाललं आहे ते पहिल्यापेक्षा खूप चांगलं आहे हा विचार करून एन्जॉय करायचा, म्हणजे पुढे यापेक्षाही चांगले दिवस येतील. ही पॉझिटिव्हिटीने काम करत राहिलं तर खूप बदल होईल. आणि असं काम करायचं की ज्याच्यामुळे तुम्हाला फ्रेश वाटेल, आनंद वाटेल. तुम्ही ते काम केल्याने तुमचा थकवा जाईल. जसं कोणाला गार्डनिंग करायला आवडतं, कोणाला जेवण बनवायला आवडतं, कोणाला फिरायला आवडतं, कोणाला बाहेर जेवायला आवडतं. प्रत्येकाचं म्हणजे मूडवर वेगवेगळं हे असतं. कोणाला तर फक्त हलकासा फेरफटका मारून आलं तरीसुद्धा बरं वाटतं. पण तसं काहीतरी करायचं ज्याने आपल्याला बरं वाटेल. दुपारच्या वेळेमध्ये थोडंसं झोपायचं म्हणजे थकवा जाईल, संध्याकाळच्याला थोडंसं फ्रेश वाटेल, असं काहीतरी करायचं. जो विचार आपण कराय करतो तेच आपल्यासोबत घडतो. मग का वाईट विचार करायचा?
का वाईट गोष्टीने गोष्टीकडे वळायचं? चांगल्या गोष्टीने मन शांत होईल आणि मन शांत असेल तर नवीन आयडिया सुचतात आणि आयुष्य एक चांगल्या वळणावर येते आणि मनसुद्धा खुश राहते. मग ते कोणीही असो, जॉबवर जाणारे असो किंवा घरी राहणारे किंवा माझ्यासारखी एक housewife. आणि आपल्याकडे जे आहे त्याच्यासाठी देवाला thanks बोलायला हवं, जे नाही त्याच्यासाठी दुःखी होऊ नये. किंवा मग एवढं काबिल बना की ते आपण स्वतः कमवून घेऊ. म्हणजे जसं की एखाद्याला जर कपडे धुवायचं कंटाळा येत असेल, एखाद्याला भांडे घासायचा कंटाळा येत असेल तर त्याच्यासाठी आपण एखादी बाई लावू शकू. एवढं तरी मग माणसाने कमवावं, नाही का? मनासारखं जर समजा आपल्याला जगायचं असेल तर कोण काय बोलतं याच्याकडे का लक्ष द्यावं? आपल्याला जसं वाटेल, जे केल्याने आपल्याला बरं वाटेल तेच आपण करायचं. एकच का, जे अशा खूप गोष्टी असतात ज्याच्यामुळे आपण खुश राहू शकतो. खूप अनुभव, चांगले अनुभव असतात, खूप वाईट अनुभव असतात. वाईट अनुभव आठवायचे नाही, चांगले अनुभव आठवायचे, म्हणजे आपल्यालाही बरं वाटेल. कोण आपल्याला सोडून गेले, कोण आपल्यासोबत आहे किंवा कोण आपलं ऐकते याच्यापेक्षा जास्त कोण आपल्यासोबत जोडना जोडायचे हे बघायचं. आणि काय एवढी माणसं जोडून ठेवायची की जी आपल्याविषयी पुढे मागे बोलतात. दोन माणसं असतील तर खूप झाले. फ्रेंडमध्ये जर म्हणाल तर दहा पंधरा फ्रेंड नको, दोनच हव्यात, पण चांगले हवेत. काही गरज वाटत नाही दहा फ्रेंडची. काही कोणाला तुम्ही खुश ठेवू शकत नाही. प्रत्येक म्हणजे वेळेस जर तुम्ही दुसऱ्याला खुश ठेवायचा प्रयत्न केला तर तुम्ही खुश कसे राहाल? प्रत्येकाच्याच मनासारखं नाही वागू शकत आपण. आणि प्रत्येकाच्याच मनासारखं वागलं तर स्वतःच्या मनासारखं कधी वागणार, स्वतःचा विचार कधी करणार? आणि तुम्ही कसंही वागा, त्या ज्यांना तुम्हाला नावं ठेवायची आहे ते ठेवणारच. मग तुम्ही तुमच्या कपड्यावरनं, तुमच्या चालण्यावरनं, तुमच्या बोलण्यावरनं, तुमच्या राहणीमानात, हर एका गोष्टीवरून ते तुम्हाला नावं ठेवतील. मग का कोण बोलतं आहे म्हणून कोणाला ड्रेस आवडतो आहे तर त्याला घालू देत, आपल्याला नाही जमत ना. कोणाला काय आवडते याच्याशी आपल्याला काय करायचं? ज्याची त्याची चॉईस असते. आपली चॉईस काय ते आपण ओळखायचं. आपल्याला जर घरामध्ये मॅक्सी ड्रेस आवडत असेल तर ते घालायचं, पण कोणीतरी ड्रेस घालते, कोणीतरी साडी घालते, मग ते घालू नये. ज्याचा त्याचा विचार असतो, ज्याची त्याची आवडही असते. मग का पडावं त्याच्यामध्ये?
परत त्या गोष्टीचं वाईट आपल्यालाच वाटणार. प्रत्येक वेळेस आपण दुसऱ्याच्या मनाचं नाही करू शकत, कधी कधी आपल्याही मनाचं करून बघावं. एवढं पण स्वतःचं मन काही एवढं वाईट सांगत नाही. फक्त एक लक्षात ठेवायचं की आपलं जाणून बुजून आपल्या हातून कोणाचं वाईट व्हायला नको. चुकून झालं तर त्याच्यासाठी माफी मागावी, म्हणजे मनालाही बरं वाटेल. त्याच्यापेक्षा आपल्याला जसं आवडतं तसंच जगायचं. मग जे काम केल्याने बरं वाटतं तेच काम करायचं. झाडं लावायची, कुठे फिरायला जायचं, कधीतरी बाहेर जेवायला जायचं, घरामध्ये बसून आराम करायचा, एक्सरसाइज करायची. बराच वेळ आहे तुमच्याकडे तर तुमच्या शरीरासाठी द्यायचा. म्हणजे चांगलं जेवण करायचं, चांगली एक्सरसाइज करायची, चांगले विचार करायचे. तुम्ही जर चांगले विचार केले तर तुम्ही पॉझिटिव्ह राहाल. प्रत्येक गोष्ट ही तुम्ही पॉझिटिव्हिटीने कराल. काय फरक पडतो कोण काय करते याच्याविषयी? आपण काय करतो आहे, आपल्याला काय आवडतं आहे ते आपण करायचं. तसं तुम्ही करून बघा, म्हणजे तुम्हाला कसं वाटतं ते. का असं वाटतं काय कधी कधी चार बायकामध्ये जाऊन बसायचं, दोन शब्द बोलायची, मन मोकळं करायचं, पण तसं होत नाही. तुम्ही तिथे दोन शब्द बोलल्यानंतर पुढे चार शब्द होतात, मग का त्याच्यामध्ये पडायचं? नकोच अशी गोष्ट जिथे आपल्याला जज केलं जाईल. मग अशी कुठली गोष्ट आहे जिथे जज करू शकत नाही? तर झाडे. झाडांजवळ जा, झाडे लावा, झाडांसोबत बसा, त्यांच्याशी बोला, त्यांना रोज पाणी घाला, खत घाला, छान वाटतं. दुसरी गोष्ट आरसा. तुम्ही आरशात बघा स्वतःला, बघा तुम्ही कशा दिसताय. तो वेळ नाही आहे तुमच्याकडे, खूप वेळ असतो, फक्त आपल्यासाठी नसतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.